नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता कधी मिळणार आहे, तसेच कोणत्या दिवशी खात्यात पैसे जमा होणार आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता कधी मिळणार, तसेच कोणत्या दिवशी खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. तर चला तर मित्रांनो, इथं पाहू शकता की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता जूनच्या शेवटच्या आठवड्यात लाडकीच्या खात्यात पंधराशे रुपये जो जमा होण्याची शक्यता आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती आहे. मे महिन्याचा हप्ता आल्यानंतर जूनचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. तसेच दरम्यान हा हप्ता जून महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की जूनचा हप्ता हा कधी मिळणार आहे. तर जूनचा हप्ता जो आहे तो हा हप्ता जून महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे, असं याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. तसेच जूनचा हप्ता कधी येणार, तर गेल्या अनेक महिन्यापासून त्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात खात्यात पैसे जमा केले जात आहे. काही महिन्यात हा हप्ता त्याच्या पुढच्या महिन्यात देखील दिला आहे. त्यामुळे जून महिन्याचाही हप्ता शेवटच्या आठवड्यात येणार असल्याचे सांगितले जात आहे. मात्र महिला व बालविकास विभागाने घोषणा केल्यानंतरच या गोष्टींवरती विश्वास ठेवा. तसेच लाडकी बहीण योजनेतून हजारो महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. तरी काही सरकारी कर्मचारी असलेल्या महिला आहेत, तर काही महिलांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, त्यामुळे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. याचसोबत काही महिला इतर योजनांचाही लाभ घेत आहेत, त्यामुळे त्यांचेही अर्ज बाद केले जाणार आहेत. यामुळे ज्या लाडक्या बहिणींना निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्यावर आता अपात्रतेची ती टांगती तलवार असणार आहे. तसेच लाडकींच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता जमाही झालेला आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता जमा करण्यात आला आहे. हप्ता देण्यास उशीर झाला आहे. मे महिन्याचा हप्ता जून महिन्यात देण्यात आलेला आहे, त्यामुळे जूनचा हप्ता देखील लांबला आहे. तर अजूनही जूनच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी जूनचा हप्ता कधी मिळणार आहे याविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.